सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आज आलेलो आहे पश्चिम पट्ट्यातील अ, साबुर्डी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे धर्मनाथ महाराजांची यात्रा उत्सव येत्या चार मे आणि पाच मेला होणार आहे. भव्य अशा बैलगाडा शर्यती आहे आणि इथं बक्षिसं पण खूप जास्त आहे. आज घाटात आल्यामुळं यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे सगळी. यात्रेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. पाहुणे नमस्कार.
नमस्कार, मी विनोद इंगे.
नाव सांगा पहिल्यांदा. कशा प्रकारे एक नियोजन आहे यात्रेचं? येत्या चार आणि पाच मेला यात्रा आहे. साबुर्डी.
चार आणि पाच तारखेला समस्त ग्रामस्थ आयोजित बै बैलगाडा शर्यत बक्षिसांचा महाकुंभ. घाटाच्या महाराजासाठी एक चांदीची गाजा आहे, गदा आहे. दोन दिवसात आतून येणार आहे गाड्यास. एक एक नंबरला एक लाख रुपये, दोन नंबरला पंच्याहत्तर हजार, तीन नंबरला पंचावन्न हजार रुपये आणि फायनलसाठी दोन दिवसा मिळून चौदा टू व्हीलर आहेत.
कशा प्रकारे एक नियोजन राहील गावचं या?
गावचं नियोजन चांगलं राहील. घाट सुसज्ज असा आहे. गावचे क कार्यकर्ते पण उत्साहित आहेत यात्रेसाठी. नियम वगैरे नियम अटी वगैरे कशा कडकच राहतील.
किती दिवसापासून घाटाचं काम चालू आहे?
घाटाचं काम एक आठ दिवसापासून चालू आहे.
कार्यकर्ते सगळे जोमाने काम करतायत घाटाचं, तर उद्यापर्यंत धावपट्टी आपल्याला दिसेलच, चांगले व्हिडिओ पडतीलच.
आळं कशा प्रकारे घाटाचं?
आळं पण चांगलं आहे, मातीचंच आळं आहे पण चांगलं आळं आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
बक्षीस सतत तीन वर्षासाठी एक स्कॉर्पिओ गाडी आहे. <clears throat> घाटाच्या महाराजासाठी चांदीची गदा आहे. एक नंबरच्या गाड्यासाठी एक लाख एक हजार एकशे एक रुपये आहेत. दो दोन नंबरसाठी पंच्याहत्तर हजार आहेत, तीन नंबरसाठी पंचावन्न हजार आहेत आणि फायनलसाठी चौदा टू व्हीलर आहेत दोन दिवसा मिळून. पहिल्या दिवसासाठी सात, दुसऱ्या दिवसासाठी सात. तर पहिल्या दिवसाच्या पहिल्या तीन नंबरला सेपरेट टू व्हीलर देणार आहोत आणि राहिलेले चार टू व्हीलर दो दोघा दोघात देणार आहोत.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा आपलं.
अं, माझं नाव आशिष देशमुख. अं, मी त्या साबुर्डीचाच रहिवासी आहे, पण आता सध्या मी स्थायिक मोशीमध्ये आहे.
कशा प्रकारे गावचं नियोजन आहे? गावची यात्रा आहे, बक्षिसं पण भरपूर ठेवलेली गावाने आहे, तर कसं एक नियोजन राहणार?
आहे खूप सुं सुंदर. ॲक्च्युली अभूतपूर्व यात्रा होती ही. या अगोदर आमच्या गावात यात्रा व्हायच्या, पण ह्या लेवलपर्यंत त्या कधी झाल्या नाही. आम्ही प्रयत्न केला, पण ह्या वर्षी चालू वर्षाच्या नियोजनामध्ये आपले अक्षयदादा सस्ते असतील आणि पंकज भैया सावंत असतील, ते आमचे बंधूच आहेत. ह्यांच्या सहकार्याने आमच्या गावामध्ये एक अभूतपूर्व यात्रेचा सोहळा यावर्षी होतोय आणि संपूर्ण गावामध्ये एक वेगळ्याच पद्धतीचं म्हणजे उत्साहाचं वातावरण आहे, जे की इथून पाठीमागे वर्षानुवर्ष आम्ही पाहत आलोय, पण तेवढा उत्साह नव्हता जो उत्साह ह्या वर्षी खूप जोमाने आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचे आझाददादा देशमुख असतील, त्यानंतर आमचे मंगेशदादा धंद्रे असतील, सगळ्या ब- कार्यकर्त्यांनी मिळून जो उत्साहाने जोमाने करायचा प्रयत्न चालवलेला आहे यावर्षी.
गाड्या मालकांना कसं कसं सहकार्य असेल तुमचं आता?
अं, गाडा मालकांना नक्कीच सहकार्य असेल. जो कोण गाडा मालक असेल तो आमच्यासाठी आमच्यासाठी ब- पाहुणा म्हणून येतोय, तर त्या पाहुण्याचा पूर्ण आदर राखला जाईल. कोणत्याही प्रकारची चिटिंग किंवा कोणत्याही प्रकारचा कोणा अन्याय होणार नाही याची पूर्ण काळजी किंवा जबाबदारी यात्रा कमिटी घेईलच. आणि अं, चुकून आमच्याकडनं काही चूकमूक झाली तर अं, गाडा मालकांनी ते समजून घ्यावं. कोणावर अन्याय करण्याचा आमचा काही हेतू नाही.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पहिल्यांदा.
मी अ, साबुर्डी गावचा मंगेश धंद्रे. तर अ, मी दो गेले दोन तीन वर्ष आमच्या गावामध्ये यात्रा भरते, तेव्हापासून यात्रा कमिटीमध्ये काम करतो. खऱ्या अर्थानं साबुर्डीमध्ये दोन वर्षापासून यात्रा जोरात भरती, पण ह्यावेळेस अ, ह्याच गावचे सुपुत्र उद्योजक अ, पंकज भैया देशमुख आणि त्याचप्रमाणे आकाश भैया अ, सस्ते या या दोघांनी म्हणजे कसं केलं की गाव आपलं स्वतःचं गाव, गावासाठी एक सहकार्य म्हणून यात्रेमध्ये सहभाग घेतला. या सहभागामुळे यात्रा जोरात करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. गावाशी कॉन्टॅक्ट करून मीटिंग बसून त्यांनी असं ठरवलं की आपल्या गावाचं नाव गेल्या पंचक्रोशीत पुणे जिल्ह्यात चार तालुक्यांमध्ये पूर्ण सगळ्या जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे. मग त्यांनी नियोजन केलं, यात्रा कमिटीशी संवाद साधला आणि यात्रा आता जोरात भरवण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आणि यात्रा आता गेले दोन दोन दिवसात आलेली आहे, तर एकदम जोरात नियोजन चालू आहे.
तिसऱ्या वर्षाला स्कॉर्पिओचं नियोजन आहे, कसं असणार आहे नियोजन ते?
हो, स्कॉर्पिओ ठेवण्याचं कारण असं की साबुर्डी हे गाव पश्चिम पट्ट्यामध्ये एकदम कानाकोपऱ्यात आलेलं आहे. इकडं आमच्या इकडं यात्रा भरत होती, पण कसं नाम नामांकित बाऱ्या ह्या ठिकाणी येत नव्हत्या. पण परंतु आकाश सस्ते असतील किंवा पंकज भैया देशमुख असेल यांच्या पुढाकाराने त्यांनी असं ठरवलं की आपल्याला ह्या वर्षी तर चौदा टू व्हीलर आहेत, पुढच्या वर्षी असतील, आणि तिसऱ्या वर्षासाठी त्यांनी असं ठरवलं की एक स्कॉर्पिओ, म्हणजे जेणेकरून सर्वात गरीबातला गरीब शेतकरी किंवा सर्वात मोठ्यात मोठा बैलगाडा मालक या सर्वांना समान न्याय देण्याचं कार्य त्यांनी हे केलेलं आहे की सगळ्यांना समान न्याय ह्या यात्रेतून भेटेल. आणि ही यात्रा पूर्ण पुणे जिल्ह्यात अशी यात्रा कुठं झालेली नाही. ही यात्रा साबुर्डी या ठिकाणी एका छोट्याशा गावामध्ये ह्या दोन उद्योजकांमुळे आकाश सस्ते असतील किंवा पंकज भैया देशमुख असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी एकदम काटा नियोजन, कोणावर अन्याय विन्याय होणार नाही. आणि ही याचं लाईव्ह प्रेक्षेपण अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या माध्यमातून होईल, ही पूर्ण आम्ही काळजी घेतलेली.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
नमस्कार. पंकज सावंत.
कशी एक गावची एक यात्रा आहे, ह्या यात्रेचं एक लय मोठं नियोजन झालेलं आहे. सध्या सोशल मीडियावर पण भरपूर चर्चा आहे यात्रेची, कशा प्रकारे एक नियोजन राहील?
गावचं नियोजन बऱ्याच वर्षापासून गावामध्ये यात्रा भरत होत्या, पण चांगले गाडा मालक आपल्यापर्यंत येत नव्हते. आमची अपेक्षा अशी होती की चांगल्या गाडा मालकांनी आपल्यापर्यंत यावं, त्यासाठी आपण टू व्हीलर वगैरे ठेवल्या होत्या. कारण आजची परिस्थिती अशी की इनाम वगैरे चांगले असेल तर गाडा मालक आपल्यापर्यंत येतात. नियोजन आपण असं केलेलं आहे, सिरियलला सत्तर फुटावरती कांड आणि फायनलला साठ फुटावरती.
गडावरती कसं नियोजन असणार आहे आणि निशाणावरती कसं नियोजन आहे यावेळेस?
घड्याळावरती समाधान खानावळचे मालक नितीन शेठ बोराडे आणि निशाणावरती नवनाथ शेठ बोराडे.
यावर्षी यात्रा खूप मोठी आहे, तर बक्षिसं कशी आहे का आणि
बक्षीस आपण चौदा टू व्हीलर ठेवलेले आहे. पहिल्या दिवशी आपले सात टू व्हीलर आणि दुसऱ्या दिवशी सात टू व्हीलर आहे. घाटाच्या महाराजासाठी चांदीची गादा, एक नंबरची इनामासाठी एक लाख एक हजार रुपये, दोन नंबरसाठी पंच्याहत्तर हजार रुपये, तीन नंबरसाठी पंचावन्न हजार रुपये आणि टू व्हीलरसाठी एक ते तीन सिंगल इनाम आहे आणि चार ते सात एकामध्ये दोन टू व्हीलर आपण दिल्यात.
टोटल किती गाडा मालकांना सहभागी केले याच्यामध्ये आता?
तीनशे साठ गाडा मालक आहेत.
पहिल्या दिवशी किती टोकन?
पहिल्या दिवशी एकशे ऐंशी आणि दुसऱ्या दिवशी एकशे ऐंशी.
घाट सकाळी किती वाजता चालू आहे ना अंदाजे?
घाट तरी साधारण एक साडेआठच्या आसपास चालू करायचा आमचा प्रयत्न राहील.
काय कर सांगा गाडा मालकांसाठी एक आव्हान आपल्याकडे?
गाडा मालकांसाठी आव्हान, वेळेवरती सर्वांना एवढी अपेक्षा आपल्याला राहीलच, त्याशिवाय वादविवाद कोणत्या प्रकारचा होता कामा नये.
टायमरची सिस्टीम कशी आहे यावेळेस?
टायमर चार मिनटं सिरियलसाठी आणि फायनलसाठी पाच मिनटं.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
कृष्णा गोपाळे.
कशा प्रकारे रॅकचं नियोजन राहील? गाडा मालक ज्यावेळेस गाड्या घेऊन येतील तर रॅकचं नियोजन तुमचं कसं असणार आहे?
रॅकचं नियोजन असं करणार आहे का आम्ही का आम्ही सांगताना सगळ्यांना सांगितलेलं आहे का टोकन पद्धतीने गाडा जाईल, याचा टोकन लेट येईल.
हं.
शेवटी आम्ही पण गाडा मालक आहे किंवा आम्ही पण शेतकरी, का त्यांना काहीतरी ट्रॉफी किंवा काहीचा जर प्रॉब्लेम झाला दोन तीन गाड्या गेल्यानंतर त्यांचा गाडा घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. जेवढे सिरियल नाही येतील तेवढेही. जसं काय प्रत्येकाला ऊन असलं, कोण म्हणतो मला दुपार चारच्या नंतर बारी झोपायची, कोण म्हणतो मला पाचला झोपायची, कोण म्हणतो दुपारच्या दोनला नाही. तसं आम्ही सरळ तसं आम्ही एकामेकीला सहकार्य करू, पण गाडा मालकांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. का दहा नंबरचा टोकन चालला आहे आणि म्हणायचा माझा दोन नंबरचा चालला आहे किंवा वीसचा चालला आहे माझा पंधराचा, आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही त्यांना सहकार्य करूच. आमची पण एवढीच अपेक्षा आहे गाडा मालक.
तर मंडळी, आता आपण अ, साबुर्डी घाटात आलेलो आहे आणि आज अ, घाटाचा आढावा मुलाखत घेतलेली आहे. येत्या चार आणि पाच तारखेला भव्य बैलगाडा शर्यत आहे. यांनी जवळपास अ, बारा एक टू व्हीलर ठेवल्यात, चौदा एक टू व्हीलर ठेवलेले आहे आणि तिसऱ्या वर्षाला एक स्कॉर्पिओ आहे. तर अ, गाडा मालकांसाठी एकच सहकार्य राहील, लवकरात लवकर गाडा आणा आणि यात्रा कमिटीला चांगल्या प्रकारे सहकार्य करा. धन्यवाद.